छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ या सर्वांना मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी निलेशजी सांबरे यांच्या निर्धार सभेच्या माध्यमातून मला या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी मी माझं भाग्य समजतो. या ठिकाणी मी पाहू इच्छितो की मला या वाशिंद विभागामध्ये कासनेला राहत असताना वीस वर्ष झालेली आहेत. मी पूर्वी इंग्लंडमध्ये राहत होतो, तिथे माझं शिक्षण झालं आणि तिथे राहत असताना या भिवंडी तालुक्यामध्ये मी स्वतःच्या पगारातून तिथे मी हँडसवर्थ कॉलेजला मी प्रोफेसर होतो आणि त्या माझ्या पगारातून या ठिकाणी खऱ्या अर्थाने चांगलं काम करण्यासाठी, सेवा करण्यासाठी पाच एकर जागा विकत घेतली आणि येऊन मला वीस वर्ष झालेली आहेत. मी आतापर्यंत पाच वेळा मतदान केलेलं आहे, परंतु ज्याप्रमाणे या तालुक्यामध्ये, या भागामध्ये जे परिवर्तन मला पाहायला पाहिजे होतं ते अजूनही मिळाले नाही. आणि मी निलेश सांबरेजी यांचं बऱ्याच दिवसापासून नाव ऐकत होतो आणि त्यांच्याविषयी ज्यावर नाव ऐकत असताना मी बऱ्याच जणाला मी विचारत होतो की सांबरे साहेब आमदार आहेत काय की खासदार आहेत, आतापर्यंत झालेले आहेत का? मी सतत मी त्यांची चौकशी करत होतो, त्यांच्याशी मी ऐकत होतो. परंतु आज प्रत्यक्ष या निर्धार सभेच्या निमित्ताने सांबरे साहेबांशी मला भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि बऱ्याच वक्त्यांचे भाषण ऐकल्यानंतर त्यांच्या तोंडून सांबरे साहेबांच्या सेवेच्याबद्दल मी आतापर्यंत ऐकलेलं आहे. ते खरंच या तालुक्याला, या जिल्ह्याला बदलवण्याची धमक आजच्या सभेमधून मला दिसत आहे असं मला वाटतं. आणि म्हणून सांबरे साहेब, चिंता करू नका, तुम्ही निश्चितच आमच्या भागाचे प्रतिनिधी म्हणून निवडून जाणार म्हणजे जाणार. आपल्या पाठीशी हिंदू समाजच नाही, बौद्ध समाज, मुसलमान समाज, हा सर्व समाज तुमच्या पाठीशी उभा आहे. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारा जनसमुदाय, बहुजन समाज, त्यांच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो की निश्चितच आपण निवडून जाणार म्हणजे जाणार. हा माझा बौद्ध भिक्खूचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव आहे. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि आपली मी रजा घेतो.
मनापासून धन्यवाद.